मुलांसाठी आईवडील काहीही करतात, त्यांच्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावतात. मात्र नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात वडिलांकडूनच एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. आपला मुलगा आजारी पडला तेव्हा त्याला त्याच्या आई-वडिलांनी दवाखान्यात नेले. मात्र दवाखान्यात त्याला औषध उपचार करण्यासाठी पैसे खर्च झाले म्हणून वडिलांनी आपल्या पत्नीसह मुलाला बेदम उलटे दोरीला बांधून मारहाण केल्याची धक्कादायक घटना चांदवड तालुक्यात घडली असून याबाबत वडनेर भैरव पोलीस ठाण्यात निर्दयी बापाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाण्यात फिर्यादी सुनीता मंगेश बेंडकुळे, धंदा मजुरी, वय तेवीस वर्ष, राहणार धोतरखेडे, तालुका चांदवड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी मंगेश नंदू बेंडकुळे, राहणार धोतरखेडे, तालुका चांदवड यात फिर्यादी व संशयित आरोपी हे नात्याने पती पत्नी असून त्यांनी आपला मुलगा बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या मुलाची तब्येत ठीक नसल्याने फिर्यादी व आरोपी मुलगा निलेश वय सहा वर्ष यास यास वडाळी भोई येथे दवाखान्यात घेऊन गेले होते. दवाखान्यात पैसे खर्च झाले या कारणावरून संशयित आरोपी मंगेश नंदू बेंडकुळे याने फिर्यादी व फिर्यादीचा मुलगा निलेश मंगेश बेंडकुळे वय वर्ष सहा यास हाताच्या चापटीने मारहाण केली आणि दोरीने उलटे लटकवले, तर पत्नीला देखील मारहाण केली व वाईट साईट शिवीगाळ करून तू जर परत घरी आली तर तुला जिवंत ठेवणार नाही असा दम दिला. म्हणून वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक दिनेश मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तागड करीत आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.